श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सोळा ऑगस्ट. या दिवसापासून या तीन राशींसाठी अत्यंत खास ठरणार आहे. यांचं नशीब उजळणार आहे. त्यांना त्या उत्पन्नाचे नवे स्रोत जे आहेत ते खुले होणार आहे. त्यांना आर्थिक फायदा होणार आहे. तर या कुठल्या तीन राशी आहेत त्या आपण जाणून घेऊया. तर त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, आज सोळा ऑगस्ट आणि आजपासून या काळात अत्यंत या काही राशी आहेत त्या विशेष भाग्यशाली ठरणार आहे. या काळात मोठ्या ग्रहांच्या हालचाली होत आहेत, ज्यामुळे या तीन राशींचं नशीब पालटू शकतं. तर त्या कुठल्या तीन राशी आहेत ते आपण जाणून घेऊया. तर या बघा, अनेक ग्रहांच्या चाली ह्या बदलत आहेत, त्याचा परिणाम सर्व राशींवर होईलच. त्याचबरोबर आज सोळा ऑगस्टला सूर्यदेव हा सिंह राशीत प्रवेश करणार आहे. सूर्य हा सिंह राशीचा अधिपती ग्रह आहे, त्यामुळे सूर्याचा सिंह राशीतील प्रवेश अतिशय शुभ मानला जातो. जेव्हा सूर्य सिंह राशीत प्रवेश करतो तेव्हा काही राशींचं भाग्य देखील हे बदलतं. तेव्हा तेव्हा कुठल्या या तीन राशी आहेत त्यांचं भाग्य उजळणार आहे, त्यांच्या नशिबाचं कुलूप खुलणार आहे, त्यांना आर्थिक स्रोत जो आहे तो मिळण्याचा मिळणार आहे. तर त्या कुठल्या राशी आहे त्या आपण जाणून घेऊया. सूर्य दर महिन्याला आपल्या राशी बदलतो, त्यामुळे सूर्याच्या संक्रमणामुळे सोळा ऑगस्ट पासून कोणत्या राशी ह्या सुखात जीवन जगणार आहेत त्या आपण जाणून घेऊया. तर यातील सर्वात पहिली भाग्यशाली जी रास आहे ती आहे मेष राशी. बघा, सोळा ऑगस्ट पासून मेष राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती जी आहे ती मजबूत होणार आहे. ते व्यवसाय करत असतील तर व्यवसायात त्यांना लाभ होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर तुम्हाला भावा बहिणीकडून मदत मिळू शकते. या काळात तुमचं धैर्य देखील वाढणार आहे. त्याचबरोबर या काळात तुमचा मान सन्मान जो आहे, पद प्रतिष्ठा ती देखील वाढणार आहे. तुम्हाला जोडीदाराबरोबर चांगला वेळ घालवण्याची संधी मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळण्याची शक्यता आहे. तसेच तुम्ही नोकरी करत असाल किंवा व्यवसाय जर करत असाल तर त्या ठिकाणी देखील तुमची प्रगती होणार आहे. नोकरी आणि व्यवसायासाठी ही वेळ अतिशय शुभ राहणार आहे. तुम्ही केलेल्या कामाचं कौतुक देखील होणार आहे. यानंतरची भाग्यवान रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ राहणार आहे.
नोकरी व्यवसायात तुमची प्रगती होणार आहे. मान सन्मान मिळेल. तुमच्या कामात तुम्हाला यश मिळेल. त्याचबरोबर वैवाहिक जीवन देखील आनंदी राहणार आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबियांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवणार आहे. तसेच तुम्ही जर शिक्षण घेतलेलं आहे आणि नोकरीच्या जर शोधात असाल तर नोकरीच्या शोधात असलेल्यांना लोकांना चांगली बातमी मिळणार आहे. त्यांना नोकरीची संधी चालून येणार आहे. तुम्हाला नोकरी जर तुम्ही करत असेल तर तिथे देखील तुमची प्रगती होणार आहे. तिथे तुमचं प्रमोशन प्रमोशन होण्याची अधिक संधी तुम्हाला चालून येणार आहे. कोणतंही नवीन काम सुरू करण्यासाठी सूर्याचं भ्रमण लाभदायक ठरेल. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्राशी निगडीत लोकांसाठी हा काळ वरदानापेक्षा कमी नाही. यानंतरची भाग्यवान रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांचा सुवर्ण काळ आता सुरू होईल. या काळात कौटुंबिक नात्यात गोडवा वाढेल. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना शुभ परिणाम मिळू शकतात. तुमचा आत्मविश्वास वाढेल. त्याचबरोबर वैवाहिक जीवन जे आहे ते आनंदी राहील. तुमची आर्थिक बाजू मजबूत होईल. त्याचबरोबर पैशांशी संबंधित जर काही प्रश्न असतील तर ते देखील सुटणार आहे आणि प तुम्हाला पैशाच्या बाबतीत यश जे आहे ते मिळणार आहे. त्याचबरोबर समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. गुंतवणुकीत अधिक लाभ होईल. यानंतरची भाग्यवान रास आहे ती म्हणजे धनुरास. धनुराशीसाठी हा काळ फायदेशीर ठरेल. व्यवहारासाठी ही वेळ शुभ आहे. या काळात तुमचा मानसन्मान तर वाढणारच आहे. त्याचबरोबर तुम्ही जिथे कुठे नोकरी करत जर असाल तर त्या नोकरीच्या ठिकाणी अधिक लाभ होणार आहे. तुमची प्रगती होणार आहे. पैशाची आवक होण्याची नवीन संधी तुम्हाला मिळून येणार आहे. त्याचबरोबर उत्पन्नाचे नवे स्रोत जे आहेत ते खुले होणार आहेत. या काळात तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर व्यावसायिकांना फायदा होऊ शकतो. हा काळ तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी नाही. या त्या भाग्यवान राशी आहेत. तर यांना यशासह मिळणार आहे गडगंज पैसा. नोकरी व्यवसायात त्यांना ते यशस्वी होणार आहेत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.